नमस्कार, मी संतोष. आपण पाहता Star Bulletin Times. Star Bulletin Times मध्ये आपलं सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत. आज तुम्ही पाहत असाल जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका बिगुल वाजलेले आहे आणि आजपासून नॉमिनेशन भरण्याचे ते 21 तारखेपर्यंत नॉमिनेशन भरू शकतो माणूस, ज्यांना उमेदवारांना भरायचं ते. आणि 5 तारखेला निवडणूक आहे, मतदान आहे आणि 7 तारखेला निकाल लागणार आहे. तर त्याच अनुषंगाने आपल्याकडे पारगावचे माजी उपसरपंच यांच्याशी आपण थोडीशी बातचीत करणार आहे. ताई नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार. मी सुनंदा निवृत्ती ढोबळे, माजी उपसरपंच पारगाव आणि आता नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून मला पंचायत समितीसाठी पारगाव आणि निरगुडसर गणातून उमेदवारी मिळते.
पंचायत समिती.
तर त्यासाठी सगळ्यांना नमस्कार.
आता तुम्ही मागे ग्रामपंचायत पारगाव ग्रामपंचायतमध्ये तुम्ही उपसरपंच होता, मग आता तुम्हाला ही पंचायत समितीची निवडणूक का लढवायची?
मी 2018 ते 21 या कालावधीत ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून आणि त्यात 2 वर्ष आधीची मी पारगाव गावचे उपसरपंच म्हणून कामं केली आणि मला लोकांनी संधी दिली. त्या संधीचा मी पुरेपूर फायदा करून माझ्या पद्धतीने किंवा साहेबांच्या माध्यमातून किंवा आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून, बंटीदादा त्यावेळी उपाध्यक्ष होते, त्यांच्याही माध्यमातून जेवढी जेवढी समाजाला माहिती देता येईल, कामं देता येतील करण्याचा मी खूप प्रयत्न केला. आणि इथून पुढे पण मला इच्छा आहे, मला समाजकारणाची, समाजाची आवड आहे, तर ते काम करण्याची मला संधी मिळते तर त्या संधीचं मी नक्की सोनं करीन आणि त्यासाठीच मी ही उमेदवारी लढते आणि माझ्या हातून जेवढं चांगलं कार्य होईल तो मी करण्याचा प्रयत्न करेन. हाच हेतू आहे माझा.
शुभेच्छा तुम्हाला निवडणुकीच्या. तुमचा दिनक्रम कसा असतो? म्हणजे सकाळच्या टायमाला तुमचं उठल्यानंतर मतदारांशी संपर्क, त्यांना मार्गदर्शन, हे तुमचा दिनक्रम कसा असतो?
दिनक्रम म्हटलं तर आता सकाळचं माझं सगळं आवरून सकाळी 7 वाजता तर आपल्या परिसरात सकाळी उठल्यानंतर अंत्यविधी किंवा दशक्रिया हे कार्यक्रम तर असतातच, त्याला भेटीगाठी होतात. त्याच्यानंतर आता ह्या निवडणुकीच्या धावपळीच्या किंवा प्रचाराच्या याने माझी सुरुवात तशी 7, 8, 9 लाच होते. मी घरापर्यंत जाण्याचा प्रयत्न करते. मग गावातील ज्येष्ठ असतील किंवा बाकीच्या महिला असतील, शेतकरी महिला असतील, घरात काम करणाऱ्या असतील, मला तिथपर्यंत जाऊन त्यांच्यापर्यंत जाऊन भेटणं हा माझा आता मूळ पर्याय आहे आणि मी सध्या तेच काम करते, प्रत्येकाच्या जवळ पोहोचण्याचं, जाण्याचं, आणि मी सगळ्यांचा आशीर्वाद घेतेय आणि तो मला उत्तम प्रतिसाद मिळतो.
प्रतिसाद महिला वर्गाचा पण प्रतिसाद चांगला भेटतो.
हो, सगळ्यांचा मिळतोय प्रतिसाद, तरुणांचा मिळतोय, महिलांचा पण भेटतोय, ज्येष्ठ नागरिकांचा भेटतोय, सर्वांचाच भेटतोय, चांगला प्रतिसाद भेटतोय.
आता तुमचं माहेरघर हे पारगाव मेंगडेवाडी निरगुडसर गटामधून तुम्ही लढता.
हा. हो.
तुमचं माहेरगाव घर मेंगडेवाडी आणि हे सासूरवाडी पारगाव.
हो. हो.
मग माहेरच्या घरी प्रतिसाद कसा काय मिळाला? तुम्ही तिकडे दौरा केला का?
हो, मी आता कालपासून मेंगडेवाडी, गवारीमाळा तिकडचा दौरा करतेय. तर नक्कीच माहेर घर असल्यावरती माहेरची मुलगी म्हटल्यावर सगळ्यांना अभिमान आहे. आणि हो, तर मुळात मी उभी आहे हा त्यांच्यासाठी खूप सन्मानास्पद त्यांच्यासाठी आहे.
हा, माहेर घर म्हणल्यावर थोडासा प्रतिसाद मिळणार चांगला.
तर मला तिकडून खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि मी जेवढी आनंदी आहे त्याच्यापेक्षा जास्त ते उत्स्फूर्त आहेत. ते त्यांचा प्रतिसाद मला असा आहे की तू इकडं येण्याची गरज नाही, आतापर्यंत तू खूप चांगलं काम केले, इथून पुढेही काम करशील आम्हाला त्याची खात्री आहे आणि आम्ही तुझ्या पाठीशी आहे, तू फक्त लढ, असं त्यांचं म्हणणं आहे.
आता विषय असा आहे, तुम्ही पारगाव ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच होता, त्या टायमाला तुम्ही गावासाठी विकासाची काही कामं केली असेल?
हो, खूप आम्ही गावाच्या विकासासाठी खूप कामं केली. तर साधारणतः गावाचं विकास काम करताना आता माझ्यासोबत बबनराव नामदेव ढोबळे हे सरपंच होते.
सरपंच होते.
हा, आणि मी उपसरपंच म्हणून राहिले. तर आणि आमची बॉडी पण त्यावेळी 16ची बॉडी होती. तर सदस्य आमचे तीनच फक्त आमच्या विरोधात होते, बाकी सगळी बॉडी आमची राष्ट्रवादी पक्षाची होती.
राष्ट्रवादीमध्ये.
त्याच्यामुळे आम्हाला काम करायला खूप चांगला वाव होता आणि आम्ही त्या पद्धतीने खूप काम केली. तर त्याच्यात जवळजवळ माझ्या अंदाजे स्मशानभूमी परिसर, महिला शेड, परत मोरिया स्टेडियम बांधकाम करणे, तुकाई मंदिराकडे जाणारा रस्ता, दातखिळेमाळा अंगणवाडी, ढोबळेमाळा अंगणवाडी बांधणे, वाचनालय बांधणे, दलित वस्ती सुधारणा, काँक्रिटीकरण, घंटागाडी आम्ही खरेदी केली, चर्मकार वस्तीचा रस्ता, मैदान व्यासपीठ तयार करणे, चिचगाई पाणी पुरवठ्याचं काम, शौचालय असेल, लबडेमाळा अंगणवाडी, परत भरपूर वाचनालय इमारत शेड, दलित वस्ती, हायमॅक्स दिवे बसवणे, उपकेंद्राला प्रसूतीगृह हे महिलांसाठी, दलित वस्तीमध्ये सभागृह, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता, परत दातखिळेमाळा तिकडे शिव रस्ता, ढोबळे वस्तीकडे जाणारा रस्ता, व्यायामशाळा, अशी भरपूर इतकी कामं आहेत. तर आमच्याकडून जी राहिलेली कामं आहेत तर ती पुढच्या काळात पूर्ण करण्याची अपेक्षा किंवा माझी आहे. आणि ही कामं करत असताना आम्हाला साहेबांची खूप मोठी साथ मिळाली. मी तर हा आकडा पूर्ण सांगू शकत नाही, अंदाजे 1.5-2 कोटीपर्यंत,
तरीच अंदाजे कितीपर्यंत ही कामं झाली असतील?
1-2 कोटीपर्यंत तरी अंदाजे आमच्या.
2 कोटीची कामं, विकास कामांना 2 कोटीपर्यंत खर्च केला ग्रामपंचायती, सरकारी योजना राबवल्या.
हो. हो, राबवला. हो.
मग आता ही निवडणूक लढत असताना गाव पातळीवरती पारगाव ग्रामपंचायतीमधून काही कामं अपुरी राहिली का, काही कामं राहिली का पूर्ण झाली, मग ती कामं तुम्हाला पूर्ण करायची का, म्हणजे विकास झालाय का नाही, तुम्हाला काय वाटतंय?
हो, नक्कीच. नाही, अजून परिपूर्ण विकास नाही. आमच्या काळात जी कामं झाली त्याच्यातून अजून राहिलेली कामं आहेत. मग रस्त्यांचे कसं 1000 किलोमीटरचा रस्ता असेल तर तो समजा 500 झालाय, 400 राहिलाय, मग तो अपूर्णच आहे, तो करायचा आहे. किंवा अंगणवाडीचं बांधकाम झालंय एखादा, तर त्याला बाजूनी भिंत करायची, ती कामं राहिली ती करायची. ते छोटे छोट्या वस्तीकडे जाणारा रस्ता आहे किंवा व्यायामशाळा, महिलांसाठी पण व्यायामशाळा वगैरे, किंवा वैयक्तिक लाभाच्या योजना असतील आपल्या आता भरपूर आहेत, विधवा त्या महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांच्यासाठी ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्या अजूनपर्यंत चांगल्या आपल्याकडे पोहोचत नाही. तर माझ्या माध्यमातून मला असं वाटतं मी तळागाळापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्यांना प्रत्येक योजनेचा किंवा जी राहिलेली कामं आहेत ती ही ग्रामस्थांना परिपूर्ण झाली पाहिजेत. आणि मी हेच ध्येय घेऊन पुढे जाते की मी इथून पुढे मी ती कामं करण्याचा ध्येय ठेवीन आणि पूर्ण करेन निवडून आल्यावर.
आता ग्रामपंचायतीमध्ये काही कामं झाली नाहीत काही 2 वर्षामध्ये?
2 वर्षामध्ये असं तर मोठं एकही काम नाही. जसं मी आता तुम्हाला सांगितलं, वाचनालय बांधणे किंवा स्मशानभूमीची एवढी सुधारणा करणे किंवा रस्ते, असं मोठं एकही काम 2 वर्षात तरी मला दिसत नाही.
म्हणजे राहिलेली कामं तुम्ही सहकार्य करणार पंचायत समितीमधून, जर निवडून आले तर पंचायत समितीमधून ती पूर्ण करायला तुम्ही सहकार्य करणार?
हो, मी नक्कीच. हो, नक्कीच. मी जी कामं राहिली, जी माझ्या पद्धतीने किंवा पंचायत समितीतर्फे, जिल्हा परिषद किंवा साहेबांतर्फे जेवढी जेवढी करण्याचा मला प्रयत्न होईल तेवढी मी पूर्ण करणारच.
जी कामं तुम्ही आता हाती घेणार आहात ती स्वतः लक्ष देऊन करणार का दुसरे ठेके? आजकाल ठेकेदार म्हणलं तर कमिशन असतं, मग त्या कमिशनवरती तुम्ही स्वतः जातीने लक्ष देऊन कामं करणार का दुसरं ठेकेदारांना देणार?
नाही, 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 स्वतःच स्वतः जातीने लक्ष घालून, कामांमध्ये स्वतः जातीने लक्ष घालूनच मी कामं करून घेणार.
म्हणजे हा, तेच तुम्ही जर जातीने लक्ष जर देऊन काम केलं, आज साहेबांचं सुद्धा नाव आहे, म्हणजे त्या नावाला कुठेतरी गालबोट नाही लागलं, पण उद्या कसं आजकाल कमिशनवरती जास्त कामं होतात.
नाही, साहेबांनीच साहेबांची प्रतिमा आता 35 वर्षात इतकी छान ठेवली, तर साहेबांची कार्यकर्ती म्हणून मी सुद्धा ते नक्कीच जपण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्या हातून तर असं होणारच नाही.
ह्या निवडणुकीमध्ये मतदार जनतेला काय संदेश द्याल, कॅमेरा पुढे सांगा.
मी ह्या निवडणुकीत असं सांगेन, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून हा आंबेगाव तालुका परिपूर्ण 35 वर्षापासून परिपूर्ण झालेला आहे. आणि आपल्याला जर इथून पुढं अजून जर आंबेगाव तालुक्याचा अजून विकास करायचा असेल तर आपल्याला नामदार साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि साहेबांनी दिलेल्या उमेदवारांना तुम्ही विजयी करून द्या आणि तुमचं सगळ्यांचं काम होण्याचं किंवा आश्वासन मी साहेबांतर्फे आणि माझ्यातर्फे देते. धन्यवाद.
तर ह्या होत्या सुनंदाताई निवृत्ती ढोबळे, पारगाव - निरगुडसर पंचायत समितीमधून निवडणूक लढत आहेत. ताई, तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.